वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. borivali च्या वांद्रे borivali कडून वांद्रेच्या दिशेने जाताना च्या मार्गावरती santacruz, vile parle, andheri, jogeshwari, goregaon या दरम्यान भयंकर वाहतूक कोंडी आहे. त्याचीच दृश्य आपण बघतोय. goregaon ते santacruz पंधरा ते वीस मिनिटांच्या प्रवासाला एक ते दीड तास लागतोय. अगदी बंपर टू बंपर traffic आहे, शिवाय पाऊस पडतोय, त्यामुळे अतिशय कूर्म गतीने सध्या हा traffic हलताना दिसतोय.
mumbai च्या पश्चिम उपनगरात आज सकाळपासून अधूनमधून जोरदार पाऊस सुरू आहे. या जोरदार पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. आपण आहोत सध्या mumbai च्या vile parle हायवेवर. या ठिकाणी पाहिलं तर borivali कडून जे वांद्रेच्या दिशेने जाणारा मार्ग आहे त्यावर देखील santacruz असेल, vile parle, andheri, jogeshwari, goregaon दरम्यान मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. खरं तर goregaon ते वांद्रे आहे ते या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटाचा प्रवास मात्र वाहन चालकांना या वाहतूक कोंडीमुळे आहे तर एक ते दीड तासामध्ये प्रवास करावा लागत आहे. खरं तर सकाळच्या वेळा मोठ्या संख्येमध्ये चाकरमानी आहे कामासाठी निघाले, मात्र जे ट्रेन आहेत आपण mumbai पश्चिम रेल्वे आहे ती दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं धावत आहेत. अशामध्ये मोठ्या संख्येमध्ये जे खाजगी वाहन आहेत वाहन घेऊन निघाले तर चाकरमानी मात्र खाजगी वाहन जे रस्त्यावर निघालेत मात्र त्यांना या वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसत आहे. खरं तर कामावर जे चाकरमानी निघाले या वाहतूक कोंडीमुळे त्यांना देखील कामावर पोहोचण्यास उशीर होणार आहे. मात्र ही वाहतूक कोंडी जी आहे ते काढण्याचे देखील युद्ध पातळीवर वाहतूक.